ठाण्यामधील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि खासदार आनंद परांजपे यांनी विरोधी नेते महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. परांजपे म्हणाले की बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्स बारचे संस्कार टेबलावर नाचताना सर्वांनीच बघितलेले आहेत. या वक्तव्यामुळे दोन्ही गटांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर महेंद्र थोरवे यांच्यावर काही गंभीर आरोप देखील झालेले आहेत. या एका व्हिडिओमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी भर रस्त्यात एका व्यक्तीला मारहाण केल्याचं दिसून आलंय. या घटनेवर प्रतिक्रिया देताना थोरवे यांनी सांगितलं की मारहाण करणारी व्यक्ती हा माझा बॉडीगार्ड नाही. ही चुकीची बातमी सध्या पसरवली जाते. ठाकरे गटानं चुकीची माहिती पसरवली आहे. आमचा या गोष्टीशी काहीही संबंध नाही, पण ते दोन्ही लोक आमचेच आहेत. त्यांच्यात वाद झाले आहेत, पण माझा तो बॉडीगार्ड नाही. ते दोन्हीही आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी जे काही चुकीचं कृत्य केलं असेल त्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर 2029ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019 मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.